आहेत. इथे दृश्य आपण बघतोय कोणकोणत्या विकास कामांचं आज भूमिपूजन होतंय आणि त्याच पद्धतीनं कोणता भाग ओलिताखाली येणार आहे या संदर्भातली माहिती सध्या मुख्यमंत्री घेत आहेत. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प या अंतर्गत सध्या आपण पाहतोय 30,000 क्षेत्र हे ओलिताखाली येणार आहे आणि त्यासाठीची पाहणी ही आता मुख्यमंत्री स्वतः करतायत. आष्टीमध्ये ते दाखल झालेले आहेत. आमदार सुरेश धस हे त्यांच्यासोबत आहेतच, तसंच मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि त्याचबरोबरीनं मंत्री पंकजा मुंडे या देखील त्यांच्यासोबत आहे. तर सध्या याच बोगद्यासंदर्भात आणि याच बोगद्याचा जो भूमिपूजन समारंभ आहे तो पार पडणार आहे आणि त्याची माहिती जी आहे ती अधिकाऱ्यांकरवी मुख्यमंत्र्यांना दिली जाते. कशा पद्धतीचा हा उपक्रम आहे याबद्दलची माहिती दिली जाते. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, मुख्यमंत्र्यांचं इथे आगमन झालेलं आहे, कशा पद्धतीनं स्वागत करण्यात आलं आणि आता पुढचा कार्यक्रम कसा असेल?
तृप्ती, बीडच्या आष्टी येथील या आष्टीमध्ये हे आज जलसिंचन योजनेचं उद्घाटन होत आहे आणि सुरेश धस यांचं हे मतदारसंघ आहे. देवेंद्र फडणवीस काही क्षणापूर्वी या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि ही योजना काय आहे हे सगळं जे आहे तर सुरेश धस त्यांना समजावून सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. यावेळी पंकजा मुंडे असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील असतील हे देखील उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मात्र एक गोष्ट या ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळते ती म्हणजे धनंजय मुंडे आणि अजित पवार हे दोन्ही नेते या कार्यक्रमाला अनुपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कालच सुरेश धस यांनी जे आहे तर आपण धनंजय मुंडे यांना देखील आमंत्रण दिलेलं आहे, ते त्यांनी देखील या ठिकाणी यावं अशी जे आहे तर माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. मात्र धनंजय मुंडे यांनी काही वेळापूर्वी एक ट्विट केलं आहे ज्यात त्यांनी असं म्हटलं की माझ्या डोळ्याचं छोटंसं ऑपरेशन झालंय, त्यामुळे मी 4-5 दिवस आराम करणार आहे आणि त्यामुळे बहुतेक ते या कार्यक्रमाला अनुपस्थित असल्याचं चर्चा आहे. मात्र एकंदरीत सुरेश धस आणि मनोज आपलं धनंजय मुंडे यांच्यातील गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेले आरोप प्रत्यारोप आता या कार्यक्रमाकडे जाणीवपूर्वक धनंजय मुंडेंनी पाठ फिरवली नाही, पाठ फिरवली का अशी देखील चर्चा यावेळी पाहायला मिळते. आणि यासोबतच आता पंकजा मुंडे आणि सुरेश धस हे जे आहे तर एकाच व्यासपीठावर असणार आहे. आपण जर बघितलं तर सुरेश धस यांच्याकडे आरोप करण्यात आले होते की पंकजा मुंडे यांनी विधानसभा निवडणुकीत आपल्या विरोधात काम केलेलं आहे, त्यामुळे या व्यासपीठावर हे दोन्ही नेता जे आहे तर एकमेकांवर टीका करतात का किंवा या व्यासपीठाच्या भाषणादरम्यान विधानसभा निवडणुकीबद्दल काही बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता देवेंद्र फडणवीस या ठिकाणी पोहोचलेले आहे आणि विकास कामाच्या उद्घाटनाला सुरुवात होत आहे. तृप्ती.
नक्कीच आपण या संदर्भातले अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी. आष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत आणि भूमिपूजनाचा कार्यक्रम पार पडणार आहे. तर दुसरीकडे आपण बघतोय पुण्यामध्ये राहुल सोलापूरकरांविरोधात जोरदार आंदोलन होत आहे.
पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडनं हा धडक मोर्चा करण्यात आलेला आहे. आता आपण जसं बघतोय की पुण्यातील त्यांच्या निवासस्थानी या शिवसैनिकांनी येऊन इकडे त्यांनी धडक मोर्चा केलेला आहे आणि त्यांच्या घराबाहेर ठिय्या ठेवून ते बसलेले आहेत. इथे कडक बंदोबस्त,
एकीकडे आष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत आणि दुसरीकडे पुण्यामधनं ही दृश्य आपण पाहतोय.
प्रतिबंधक दल इकडे शहर पोलीस देखील इथे झालेला आहे. जसं की आपण तिकडे देखील बघू शकतो की शिवसैनिक तिथे उभे आहेत आणि ते आता पुण्यातील राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानी इकडे आलेले आहेत. इकडे पोलिसांनी त्यांना अडवलेलं पाहायला मिळतंय की अध्यक्ष तुम्ही आता इकडे घरापाशी आले, पण इथे पोलीस बंदोबस्त आहे, तुम्हाला तिकडे काही कार्यकर्ते तिकडे आहेत, काय नक्की तुमची भूमिका आहे आता?
या राज्याचा कायदाच असा आहे की जो गुन्हा करतो त्याला बंदोबस्त दिला जातो. ह्या महाराजांचा अवमान करणारा हा अनाजी पंत घरात छान बसला एसी मध्ये, तो एसी मध्ये कार्यकर्ते शिवाजी महाराजांचे प्रेमी शिवप्रेमी सगळे रस्त्यावर आणि त्यांची अडवणूक होते. हे सरकार काय म्हणते, आम्ही छत्रपतींचं शासन हे महाराष्ट्रात आणू आणि छत्रपतीचा अवमान करणाऱ्या माणसाला बंदोबस्त देता. हे कसलं महाराष्ट्रातलं शिवशाही शासन? मुख्यमंत्री झोपले का काय? त्याला आजपर्यंत घरात एसी मध्ये बसवलाय, त्याला बाहेर काढा. छत्रपतींनी जसं गुन्हेगारावर शासन केलंय त्याच प्रकारचं शासन हे अनाजी पंत राहुल सोलापूरकर झालं पाहिजे. आधुनिक काळातला अनाजी पंत आम्ही उदयास येऊ देणार नाही. ह्या टकलू हैवानाला जेलमध्ये गाडला पाहिजे, हे आमची मागणी आहे. त्याला बाहेर काढा, अटक करून त्याच्यावर कडक शासन करा.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर काय असणार आहे तुमचं पुढचं पाऊल?
मुळामध्ये यांनी नाक घासून पहिली शिवाजी महाराजांची माफी मागावी, कारण ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेस भगतसिंग कोश्यारी असू द्यात, मंजूळ असू द्यात किंवा आणखीन त्या चिंदम असे अनेक काही काही जे वाचाळवीर आहेत त्यांच्यासाठी आम्ही ह्याच पद्धतीने आता उग्र आंदोलन करणार आहोत आणि यांना भविष्यात रस्त्यावरती फिरू देणार नाही.
नक्कीच आपण जसं बघतोय की तिकडे सुद्धा आता शिवसैनिकांकडनं एक आक्रमक आंदोलन करण्यात येत आहे. तिकडे राहुल सोलापूरकर यांच्या पोस्टर्सवर देखील जोडे मारण्यात येत आहे. आता पूर्णतः आक्रमक भूमिका शिवसैनिकांनी घेतलेली पाहायला मिळते. जसं आपण इथे बघतोय की राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानी आता ठिय्या ठेवून बसलेले आहेत हे सगळे. आता इकडे पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे, तरी देखील शिवसैनिक इकडे ठिय्या ठेवून बसले आहेत आणि उठण्यासाठी ते ऐकत नाही आहेत. आपण ह्यांच्याकडनं देखील ताई काय इथे भूमिका तुम्ही स्पष्ट करताय, जर पोलिसांनी काही कारवाई केली तर काय तुमची भूमिका?
त्यांनी जे वक्तव्य केलेले आहे, पहिले पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई करावी, मग आमच्यावर कारवाई करा. कारण जे वक्तव्य केलेले आहे ते संपूर्ण देशभरामध्ये उग्र प्रतिसाद त्याचे उमटलेले आहेत. त्यांनी नाक घासून माफी मागितलीच पाहिजे.
जसं की आपण बघतोय की वारंवार शिवसैनिकांकडनं एकच मागणी करण्यात येते की राहुल सोलापूरकर यांनी नाक घासून महाराजांची माफी मागितली पाहिजे, तरच त्याचं योग्य ते तरच हे जे आंदोलन आहे ते मागे घेण्यात येईल. आता आपण जसं बघतोय की पूर्ण आक्रमक भूमिका घेतलेली आहे. काय म्हणणार?
हे बघा, अशी आंदोलनं मोडीत काढून होत नाही. अनेक बकरींचा तुम्ही उल्लेख करा.
आता पोलीस देखील तुम्हाला इकडनं हकलतायत.
नाही नाही, पोलीस हाकलतायत, ती त्यांची जबाबदारी पार पाडतायत, परंतु शिवसैनिक म्हणून, शिवप्रेमी म्हणून आमची जबाबदारी पडती की जो महाराजांचा अपमान केला जातोय वारंवार, हे चुकीचं आहे, लक्षात घ्या. अनेक बकरींमधनं उल्लेख आहे, शिवानंदमध्ये उल्लेख आहे, जो पारंपरिक इतिहास आहे हा माणूस का दाखल होत आहेत की हा इतिहास खोडू का पाहतायत?
इकडनं देखील शिवसैनिक यायला सुरुवात झालेली आहे. आपण जसं बघतोय की एक आक्रमक आंदोलन इकडे या आक्रमक आंदोलनाला सुरुवात झालेली आहे आणि जोवर राहुल सोलापूरकर नाक घासून माफी मागत नाही तोवर आंदोलन मागे घेणार नाही असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. खरं तर आता आक्रमक भूमिका घेताना हे शिवसैनिक सगळे राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानी आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निकेतन माने सह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.
Chhatrapati Sambhajinagar बीड अंतर्गत मी स्वागत करते. यानंतर असं म्हणतात अतिथी देवो भव, त्याप्रमाणे आजच्या मुख्य कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. मी सन्मान
आष्टीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन सोहळाही पार पडलेला आहे. भूमिगत असा हा भुयारी मार्ग आणि जे बोगद्याचं काम आहे त्याचा सुरुंग लावून कामाला सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे आणि कोनशिलेचं अनावरण सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आष्टीमध्ये सध्या हा कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून सध्या आपण पाहतोय या संपूर्ण परिसरामध्ये जिथे पाणी अतिशय कमी आहे इथे काम पाहिलं जाणार आहे.
फडणवीस साहेबांचा.
तर दुसरीकडे राहुल सोलापूरकर याच्या विरोधात जोरदार असं आंदोलन सुरू आहे. पुण्यामध्ये जे शिवप्रेमी आहेत ते एकत्रित जमलेले आहेत.
स्क्रीनवरती आपल्याला कार्यक्रम बघायला मिळत आहे.
ही दोन दृश्य आपण बघतोय. सध्या बीडच्या आष्टीमध्ये देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत.
आजच्या या शिंपोरा ते खुंटेफळ पाईपलाईन कामाची पाहणी तसंच बोगदा कामाचा शुभारंभ या ठिकाणी स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे.
बीडचं पालकमंत्रीपद त्यांनी स्वीकारल्यानंतर पहिल्यांदाच ते बीडमध्ये आष्टीमध्ये दाखल झालेले आहेत आणि काही विकास कामांचा शुभारंभ त्यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सगळ्यांनी या ठिकाणी बघायचं आहे. जोरदार टाळ्या मुख्यमंत्री महोदय आणि
एक तर राहुल सोलापूरला अटक करा, नाही तर आम्हाला अटक करा. नक्की हे शासनच असं आहे, हे सरकार आहे.
एक एक करून आंदोलकांना इकडनं बाहेर काढण्यात येत आहे. आपण जसं बघतोय की इकडे ठिय्या आंदोलन इकडे शिवसेना पुणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडनं होत आहे. खरं तर आता पोलीस हळूहळू कारवाई करायला देखील सुरुवात करत आहेत, कारण आता इकडे ह्या आंदोलनाने एक आक्रमक भूमिका घेतलेली पाहायला मिळते, एक आक्रमक वळण इथे या आंदोलनाला आलेलं पाहायला मिळते. जसं आपण बघू शकतोय की तिकडे एक एक करून शिवसैनिकांना इकडनं पोलीस हटवत आहेत, परंतु ते त्यांच्या मतावरती ठाम आहेत की जोवर राहुल सोलापूरकर नाक घासून नाक रगडून महाराजांची माफी मागत नाही तोवर ते इकडनं परतणार नाही आणि आंदोलन मागे घेणार नाही. जसं आपण बघतोय की आक्रमक हे वळण या आंदोलनाला मिळालेलं आहे.
आम्ही इथनं हलणार नाही. त्याच्या तोंडाला आम्ही काळा फासल्याशिवाय इथनं आम्ही बाहेर हलणार नाही. त्या टकलू हायवांच्या बाहेर काढलं पाहिजे तुम्ही. त्याला प्रोटेक्शन देऊ नका अजिबात, लायकी नाही प्रोटेक्शन द्यायची.
तुम्हाला आता इकडनं हटवण्यात येत आहे, पण तुम्ही परत आंदोलन करणार आहात.
नाही, आम्ही इथनं हलणार नाही. त्या तोंडाला काळा फासल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही अजिबात. त्या टकलू हायवांची लायकी नाही त्याला प्रोटेक्शन देण्याची.
खरं हिंदुत्ववादी असेल तर त्या पहिल्या टाकल्याला अटक करण.
काढलं पाहिजे.
खरंच सरकार हिंदुत्ववादी असेल ना त्या RSS हे, तर त्या टाकल्याला पहिला आजच्या आज अटक करायला लागेल. कारण अशी बोलायची हिंमत कशी होती तिची?
जर शिवाजी महाराज हे महापुरुष आहेत महाराष्ट्रातले, तर तुमचं असं मत आहे का की सर्व पक्षीय एकत्र येऊन या महापुरुषासाठी लढले पाहिजेत? असं
लढलेच पाहिजे, का नाही लढावा?
तुमची भूमिका काय असेल? तुम्ही सर्व पक्षीय आंदोलनात सहभागी होणार का?
सरकार कुणाचं आहे आता? सरकार झोपलंय का त्यांचं? ही सरकारची जोखमदारी आहे त्याला अटक करण्याची.
जर सर्व पक्षीय आंदोलन झालं तर तुम्ही त्यात सहभागी होणार का?
होणारच, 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 नक्की होणार. का नाही होणार?
जसं की आपण बघतोय की आता एक आक्रमक वळण या आंदोलनाला मिळालेलं आहे आणि आता जोवर ते राहुल सोलापूरकर जोवर नाक घासून माफी मागत नाही शिवाजी महाराजांची तोवर इकडनं ते हटणार नाही ना, आंदोलन मागे घेणार नाहीये. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण आता खरं तर पोलीस इकडनं त्यांना हटवण्याचं काम करत आहेत, पण शिवसैनिकांनी अशी भूमिका देखील मांडलेली आहे की जोवर त्याच्या तोंडाला म्हणजेच राहुल सोलापूरकरच्या तोंडाला काळं फासल्या जाणार नाही तोवर इकडनं हटणार नाही आणि आंदोलन देखील मागे घेणार नाही. तर आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की शिवसैनिक काय भूमिका घेत आहेत. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.
त्याचप्रमाणे नमिता ताई मुंदडा यांचा सन्मान कपूर साहेबांनी करावा अशी मी त्यांना, प्रकाश दादा सोळंके साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आमदार.
साहेबांना मी विनंती करते आपण हा
ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांचा सन्मान केला जातोय. विनंती आहे त्याचा सन्मान
शिंगाडे साहेब,
आदरणीय माजी आमदार साहेबराव नाना दरेकर, दोन्ही ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहेत. नानांना विनंती करतो आदरणीय प्रकाशदादांचा सन्मान आपण करावा. थोडी गती आपण घेऊयात, थोडी गतिमानता आपण घेत आहोत. धन्यवाद. टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा. त्यानंतर आमदार आदरणीय नमिताताई मुंदडा यांचा सन्मान केला जाईल.
विजयसिंह पंडित साहेबांचाही या ठिकाणी सन्मान,
विजयसिंह पंडित साहेबांचा सन्मान नाना साहेबराव नाना दरेकर साहेबांच्या हस्ते केला जातोय. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. आणि त्यानंतर
दरेकर नानांचाही सन्मान करावा अशी विनंती आहे.
आमदार नमिताताई मुंदडा यांचा सन्मान केला जातोय.
समीर काझीजी,
वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय समीरभाई काझी यांचाही सन्मान केला जातोय. अण्णांच्या हस्ते हा सन्मान होतोय. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. धन्यवाद.
भाजप
आणि यानंतर माजी आमदार आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचा.
भीमरावजी धोंडे.